हे बघा, खूप छान टेस्टी शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी आहे, लाल मिरच्याची, आणि खूप खूप खायला टेस्ट लागते. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही, आणि जेवणासोबत तर खूप छान लागते. हे नक्की ट्राय करा. संध्या मराठी रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त झणझणीत चटणी दाखवणार आहे, लाल मिरचीची ते पण, आणि सुक्या मिरच्या. तर हे बघा, मी आता थोड्याशा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, लसण घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे, तीळसुद्धा आहे. आता आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. अगोदर तवा ठेवलेला आहे गॅसवर, तर हे मिरच्या मस्त आपल्याला भाजून घेणार आहे छान. हे बघा, आता आपल्या मिरच्या छान भाजलेल्या आहेत. आता मस्त खमंग भाजायचे आहेत आपल्याला. आता मी थोडंसं तेल टाकणार आहे याच्यामध्ये. हे बघा, थोडंसंच मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर मस्त आपल्याला खमंग वास सुटलेला आहे. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. अगोदर तीळ टाकलेले आहेत, कारण की पातेल्यामध्येच तीळ टाकायचे, पटकन लय खूप उडतात त्याच्यामुळे, आणि पटकन हलवायचं त्याला. मेन म्हणजे असं हलवायचं आपल्याला सतत, खूप ते उडतात ना त्याच्यामुळे. तर मी भाजून घेते ती. तर मी शेंगदाणे टाकलेले आहेत, मिरच्या छान भाजून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कमी गॅसवर मस्त खमंगपणा छान भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित खमंगपणा कमी गॅसवरच तुम्ही भाजा. हे बघा, शेंगदाणे असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर शेंगदाणे छान काढून घेतल्यानंतर थोडंसंच लसूण आपल्याला भाजून घ्यायचं, जास्त नाही, लसूण थोडा जास्त टाकायचं आपल्याला, की त्याचा खमंगपणा येतो. त्याच्यामुळं आता आपल्याला शेंगदाणे छान काढून घ्यायचे अगोदर. बघा, लसूण मी आता छान गॅस बंद केलेला आहे, थोडंसं तव्यावर ठेवलेलं आहे तसंच, की त्याचं थोडंसं तुरटपणा जाण्यासाठी. आता मी मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहे. आता ही मिरच्या मी मिक्सरमध्ये थोडंसं मीठ टाकून फिरून घेणार आहे आणि नंतर हे बघा असं करून घ्यायचं आहे आपल्याला. आता लसण टाकायचं आहे आपल्याला आणि शेंगदाणे तीळसुद्धा याच्यामध्ये टाकून मस्त जाडसर वाटून घ्यायचं, बारीक नाही वाटायचं, एकदम छान जाडसर वाटायचं चव येण्यासाठी. आता मी हे बघा तीळ आणि शेंगदाणे दोन्ही पण टाकणार आहे. हे बघा, मी मिक्स केलेलं आहे चमच्यानं. आता आता आपल्याला मस्त मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही आता मिक्सरमधून हे बघा या पद्धतीनं तुम्ही वाटण करायचं आहे आपल्याला. खूप छान लागते ही चटणी, हे नक्की ट्राय करा तुम्ही, तुम्हाला आवडीनं तुम्ही खाणार आणि टेस्ट खूप छान लागते. हे, हे बघा, खूप खूप मस्त लागते, नक्की ट्राय करा तुम्ही.